पिंपल्सपासून मुक्तता 20 प्रभावी टिप्स. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, चेहरा स्वच्छ ठेवा. दिवसातून दोनदा सौम्य क्लिन्झर वापरून चेहरा धुवा. नंबर 2, उबदार पाण्याने धुवा. थंड पाण्याऐवजी कोमट पाण्याने चेहरा धुवा. नंबर 3, तोंडाला हात लावणे टाळा. तोंडाला सतत हात लावल्याने बॅक्टेरिया पसरण्याची शक्यता वाढते. नंबर 4, नीम वापरा. नीमच्या पानांचा पेस्ट बनवून लावा. Number 5, aloe vera gel. ॲलोवेराच्या जेलचा वापर पिंपल्सवर करा. नंबर 6, मुलतानी माती. मुलतानी मातीचा फेस पॅक लावा. नंबर 7, लिंबाचा रस. लिंबाचा रस पिंपलवर लावा. नंबर 8, हळद. हळदीचा पेस्ट बनवून लावा. नंबर 9, सँडवूड पावडर. चंदनाचा पावडर वापरा. नंबर 10, तुळशीच्या पानांचा रस. तुळशीच्या पानांचा रस लावा. Number 11, green tea. Green टीचा वापर करून चेहरा पुसा. नंबर 12, मेथी. मेथीच्या पानांचा पेस्ट लावा. नंबर 13, हनी. मध लावा. नंबर 14, बर्फ. बर्फाने चेहरा मसाज करा. नंबर 15, तांदुळाच्या पाण्याने धुवा. तांदुळाच्या पाण्याने चेहरा धुवा. Number 16, oil free moisturiser. Oil free moisturiser वापरा. नंबर 17, योग व ध्यान. तणाव कमी करण्यासाठी योग व ध्यान करा. नंबर 18, अँटीबॅक्टेरियल साबण. अँटीबॅक्टेरियल साबण वापरा. नंबर 19, कोकोनट ऑइल. खोबरेल तेल लावा. नंबर 20, पुरेसं पाणी प्या. दिवसातून 8 ते 10 ग्लास पाणी प्या. या टिप्स तुम्ही नक्की वापरून बघा आणि पिंपल्सला बोला बाय बाय. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.